ज्ञानेश्वरांसारखा पुण्यात्मा, सह्याद्रीच्या शोभासारखा धर्मात्मा आणि साबरमतीच्या गांधीजींसारखा महात्मा, एकलव्यासारखा गुरुभक्त, भगतसिंगांसारखा देशभक्त, श्रावण बाळासारखा पितृभक्त आणि हनुमानासारखा स्वामीभक्त, जिजाऊसारखी माता, सावित्री सारखी पतिव्रता, भरतासारखा भ्राता आणि बळीराजासारखा दाता, प्रभू श्री रामचंद्रांसारखा एकनिष्ठ, संभाजी महाराजांसारखा धर्मनिष्ठ, बाजी प्रभूंसारखा स्वामीनिष्ठ आणि स्वामी विवेकानंदांसारखा तत्वनिष्ठ, अशा अनेक संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि अनेक शूरवीरांच्या पराक्रमाने रक्तरंजित झालेली भारत ही आपली मायभूमी. याच भारत देशामध्ये एकोणतीस घटक राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेश आहेत. त्या एकोणतीस घटक राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेशांमध्ये एकमेव राज्य असं आहे, एकमेव राज्य की ज्या राज्याच्या फक्त नावातच नव्हे तर इतिहासातही महानता आहे आणि ते राज्य म्हणजेच महाराष्ट्र. महान असे जे राष्ट्र ते महाराष्ट्र. आणि केवढे आपले भाग्य की या महाराष्ट्राचे सुपुत्र, या महाराष्ट्राचे सुकन्या म्हणून आपण या महाराष्ट्रात जन्माला आलो आणि जगत आहोत. मात्र महाराष्ट्राच्या नागरिकांना एक नम्र आव्हान, या महाराष्ट्राच्या मातीत जगत असताना या महाराष्ट्राचा चारशे वर्षापूर्वीचा इतिहास प्रत्येकानं अभ्यासायला हवा. चारशे वर्षापूर्वी तेव्हा कळेल की या महाराष्ट्राने किती भयानक दिवस अनुभवले. ओ दिवस कसले दिवस तर संपले होत्या, चालू होत्या काळोख्या रात्री. पारतंत्र्यात चंद्र सूर्य उगवत होते अंधारात आणि मावळत होते काळोखात. वर्षाच्या बारा अमावस्यांनी या महाराष्ट्राला गराडा घातला होता. धर्मप्रसार आणि साम्राज्य विस्ताराच्या लालसेने आलेल्या सुलतानाच्या लाथाबुक्क्यांचे आघात याच महाराष्ट्रावरती होत होते. प्रत्येक आघातागणिक निर्माण होणाऱ्या अर्थ किंकाळ्या त्या मराठी सिंहाच्या कानावरती जात होत्या. याच क्षेत्रातील तीर्थे, तीर्थातील मंदिरे, मंदिरामधील मूर्ती आणि मूर्तीमधील तमामांची श्रद्धा असताना याच क्षेत्रातील पिके, गोठ्यातील गाई वासरे ओरडून ओरडून त्या मराठी तेजाला सांगत होते, आम्ही भ्रष्ट झालो तर नष्ट होण्याची वेळ आली, आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा. आणि एक दिवस एक दिवस हा महाराष्ट्र रूपी स्तंभ कडाडलाय, कडाडून दुभंगलाय आणि अफजल खान रूपी हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी साक्षात महारुद्र नरसिंहाचा अवतार प्रगटलाय. ज्यानं आई अंबेने दिलेल्या आशीर्वादाच्या बळावर भवानी तलवारीच्या जोरावर हे समस्त हिंदवी स्वराज्य निर्माण केले. असे माझे आदर्श स्थान, प्रेरणास्थान, शिवकल्याण जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा सर्वप्रथम कोटी कोटी प्रणाम.
या महाराष्ट्राच्या भूमीत नव्हे नव्हे तर या भारताच्या भूमीत अरे अनेक युवराज झाले, अनेक युवराज, पण सव्वाशे पेक्षा जास्त लढाया खेळणारा, एकही लढाई पराभूत नाही, एकही तह नाही, एकदाही माघार नाही, असा निधड्या छातीचा एकच अजय युवराज येऊन गेला. या महाराष्ट्राच्या भूमीत अनेक ज्ञानी महाज्ञानी होऊन गेले, पण चौदाव्या वर्षी संस्कृत ग्रंथ लिहिणारा एकच ज्ञानी येऊन गेला. या महाराष्ट्राच्या भूमीत अनेक पंडित येऊन गेले, पण चौदा भाषा जिभेवर असणारा एकच राजा होऊन गेला. अरे या महाराष्ट्राच्या भूमीत अनेक धर्म पंडित येऊन गेले, पण धर्मासाठी जान कुर्बानी करणारा अरे एकच धर्मवीर होऊन गेला. असा धर्माभिमानी हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती शिवपुत्र धर्मवीर संभाजी महाराजांना माझा कोटी कोटी प्रणाम. संस्कृतचे गाडे पंडित ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिप चंद्रलेखे व वर्धिष्णु विष्णु वंदिता शहा सुरा शिवशैषा मुद्रा भद्राय राजते ही संस्कृत राजमुद्रा बनवली. सप्टेंबर सोळाशे चोवीसच्या भातोडीच्या लढाईमध्ये मोगल आणि आदिलशाह यांच्या दोन लाख फौजेचा दारुण पराभव केलाय. असे हिंदवी स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे.